Jai Sadguru सर्वांना माझा नमस्कार. आज आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील यवत गावात एका अनोख्या श्रद्धास्थळी श्री बाळूमामा मंदिरात. मंदिरात शिरतानाच लक्ष वेधून घेते ते भव्य प्रवेशद्वार. डाव्या बाजूला एक एका मेंढीच्या गळ्यात ओटी भरलेली आहे, श्रद्धेचे प्रतीक, आणि उजव्या बाजूला मेंढा. हे दोघं जणू बाळूमामांच्या भक्तीचा पहारा करत आहेत. ही आहे बाळूमामांची पवित्र गादी, श्रद्धेचं आणि भक्तीचं प्रतीक. इथे येणाऱ्या प्रत्येकाच्या मनात बाळूमामा निवास करतात. हजारो भक्तांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू आहे. ही गादी आजही चमत्काराचा साक्षीदार आहे. येथे अनेक भक्त शांततेने बसतात, प्रार्थना करतात आणि बाळूमामांची ऊर्जा अनुभवतात. ही जागा खूप शक्तिशाली आहे. गाभाऱ्यात मध्यभागी बाळूमामा विराजमान आहेत. त्यांच्या शेजारी विठ्ठल आणि रुक्मिणीची सुंदर मूर्ती आहे. इथे आल्यावर भक्तीचा अनुभव मनात खोलवर रुजतो. बाळूमामांचा मोठ्याचा मोठा फोटो आहे. गाभाऱ्याचा परिसर शांत, पवित्र, प्रसन्न वातावरणाने भरलेला असतो. नित्यपूजा, आरती व नैवेद्य नियमित होतो. अनेक भाविक दर गुरुवारी आणि पौर्णिमेला या मंदिरात येतात. प्रत्येक अमावस्येला येथे भंडारा होतो. साऱ्या गावातील लोक आणि भक्त एकत्र येतात, अन्नदान करतात आणि सेवा करतात. या ठिकाणी दानधर्माची ऊर्जा भरलेली आहे. जेव्हा भंडारा होतो तेव्हा इथे शिजवलं जातं हजारो लोकांसाठी अन्न. मोठ्या मोठ्या पातेल्यांमध्ये सात्विक अन्न शिजवले जाते. हे केवळ अन्न नाही, तर श्रद्धेने भरलेली प्रसादाची सेवा असते. मंदिरात येणारे भाविक भक्त, वृद्ध मंडळी, लहान मुलं सर्वांनाच अन्नदानाचा लाभ मिळतो. कोणीही उपाशी परत जात नाही, हे येथील वैशिष्ट्य आहे. हे अन्नदान सद्भावना आणि निस्वार्थ भक्तिभावाने केले जाते. मंदिरात एक खास आकर्षण आहे, बाळूमामांची पालखी. त्या पालखीवर घोंगडी अंथरलेली असते. पारंपरिक ग्रामीण भक्तीचे प्रतीक. ही पालखी यात्रा किंवा विशेष दिवशी मिरवली जाते आणि भाविकांचे डोळे भरून येतात.
मंदिराच्या परिसरात एक सुंदर आणि मनोहर असे तुळशीचे वृंदावन आहे. ही तुळस केवळ पवित्र वनस्पती नाही, तर देवीचं रूप मानली जाते आणि बाळूमामांच्या सानिध्यात तिचं स्थान अजूनही प्रभावी वाटतं. यवत येथील श्री बाळूमामांचे मंदिर हे केवळ एक देवस्थान नाही, तर श्रद्धा, भक्ती आणि भक्तांच्या भावनांचं एक जिवंत रूप आहे. इथे आल्यावर मन शांत होतं, आत्मा प्रसन्न होतो आणि बाळूमामांच्या चरणी समाधान लाभतं. तुम्ही कधी पुणे जिल्ह्यात आला तर या पवित्र स्थळी एकदा नक्की भेट द्या. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.